नमस्कार मित्रांनो, प्रत्येक माणसाला असं वाटतं की मला भरपूर माझ्यामध्ये शक्ती पाहिजे, ताकद पाहिजे, ऊर्जा पाहिजे, काम इच्छा चांगली पाहिजे आणि माझ्या इंद्रियामध्ये ताठरता पण चांगली पाहिजे, असं सगळ्यांनाच वाटत असतं. तुम्हाला वाटतं, मला वाटतं, सगळ्यांनाच वाटतं आणि ते स्वाभाविक आहे. पण हीच ताकद, ऊर्जा, शक्ती जर तुम्ही विकत घ्यायचा जर प्रयत्न करत असाल तर मला वाटतं की किती मोठा इंडस्ट्रियलिस्ट असला की जगातला किती मोठा माणूस असला तो पण शक्ती, ताकद, ऊर्जा वगैरे विकत घेऊ शकत नाही, त्याला ती कमवावीच लागते. आणि त्याचविषयी आज मी थोडक्यात तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा नेहमी प्रयत्न करतो. खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा. तर मित्रांनो, बरेच माझ्याकडं म्हणजे पेशंट येतात, खूप जाड असतात, खूप वीक असतात किंवा खूप मेंटल डिस्टर्ब असतात. अशा सगळ्या पेशंटला मी एकच सल्ला देत असतो की मित्रांनो, की तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये जर तुम्हाला स्ट्रेंथ, पॉवर, सेक्च्युअल पॉवर जर चांगला पाहिजे असेल तर तुम्हाला त्यासाठी मेहनत घेणं अत्यंत गरजेचं आहे. ज्याप्रमाणे तुम्ही जिममध्ये जाऊन व्यायाम करा, 1 तास व्यायाम करा, आपल्या डाईटवर लक्ष द्या, आपल्या काय खाता काय पिता त्याच्यावर खूप महत्त्व आहे. बरीच लोकं मला अशी बोलतात की डॉक्टर मी काहीच जेवण करत नाही, मी काहीच खात नाही, मी डायटिंग करतो, पण तो चुकीचं खात असतो, चुकीच्या वेळी खात असतो, हे त्यांना समजत नसतं. तर म्हणून मी तुम्हाला सांगतो की जर तुम्हाला खरोखर लैंगिक आयुष्यामध्ये चांगली पॉवर पाहिजे असेल, स्ट्रेंथ पाहिजे असेल किंवा ऊर्जा पाहिजे असेल तर तुम्हाला तुमच्या शरीराकडं, तुमच्या फिजिककडं, तुमच्या माइंडकडं लक्ष देणं अत्यंत महत्त्वाचं असतं. आणि ते तुम्ही महत्त्व न देता तुम्ही माझ्या क्लिनिकला किंवा इतर क्लिनिकला जाता आणि गोळ्या औषधीवर तुम्हाला आर्टिफिशियल म्हणजे कृत्रिम तुम्हाला शक्ती वगैरे पाहिजे असेल तर इथंच तुम्ही खूप मोठी चुकी करता आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही औषधी घ्या, आयुर्वेदिक औषधी घ्या, viagraसारखी औषधी घेऊ नका, मी तुम्हाला नेहमी सांगत असतो. स्वतःच्या मनाने औषधी घेऊ नका, ऑनलाईन औषधी मागू नका. पण खरोखर तुम्हाला जर शक्ती, पॉवर, स्ट्रेंथ वगैरे पाहिजे असेल तर रोज तुम्हाला पौष्टिक आहार, रोज चांगला व्यायाम, चांगली आपली मैत्री, चांगलं आपलं माइंड म्हणजे प्राणायाम, योगा करणं अत्यंत गरजेचं आहे. चांगली शारीरिक स्वच्छता, चांगली लैंगिक स्वच्छता, चांगलं खानपीन आपलं प्युअर खानपीन आपलं चांगलं ठेवायला पाहिजे. बाहेरचे स्ट्रीट फूड किंवा बाहेरचे फास्ट फूड किंवा बर्गर, पिझ्झा किंवा काही म्हणजे मॅकडोनाल्डचे काही गोष्टी असतील, काही असतील, चीज गीज हे न खाता जर तुम्ही फक्त तुमच्या शरीराकडे लक्ष दिलं तर मला वाटतं की माझ्याकडे येणाऱ्या प्रत्येक माझ्या पेशंटसाठी मी तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारा रिक्वेस्ट करतो की या सर्व गोष्टी तुम्ही पहिले टाळा.
ह्या सर्व गोष्टी मी जे चांगल्या गोष्टी सांगितल्या त्या तुम्ही स्वतः म्हणजे करा, तर तुम्हाला माझ्या क्लिनिकला येण्याच्या अगोदरच तुम्हाला औषधाची पण गरज पडणार नाही असं मला तरी वाटतं. आणि कुठंतरी या काउन्सिलिंग व्हिडिओद्वारा मला तुम्हाला सांगावंसं वाटतं की तुम्ही उगीच डॉक्टरांना किंवा औषधींना किंवा ऑनलाईन औषधींना कुठेही बळी पडू नका. आपलं शरीर चांगलं मेंटेन ठेवणं आपल्याच हातामध्ये आहे. आपल्याकडे आपल्याकडं म्हणजे नैसर्गिक शक्ती आहे. आपली इम्युनिटी पॉवर आपण वाढवू शकतो, आपली ताकद ऊर्जा आपण वाढवू शकतो. फक्त त्यासाठी तुम्हाला मेहनत घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि जर विदाऊट मेहनत जर तुम्हाला फक्त औषधावरच अवलंबून राहायचं असेल मग कोणी तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या किंवा डॉक्टरांचे औषध घ्या, माझं काही म्हणणं नाही. पण या व्हिडिओद्वारा तुम्हाला रिक्वेस्ट करतो की माझ्याकडे येण्याच्या अगोदर तुम्ही आरशामध्ये तुमच्या शरीराकडे बघा, कुठं तुमचं चुकतं आहे. काही जास्त व्यसन करत असाल किंवा जास्त ड्रिंक घेत असाल किंवा जास्त तंबाखू सिगारेटचं व्यसन असेल तर हे सगळं बंद करून जर तुम्ही माझ्या क्लिनिकला आले आणि माझं थोडंसं काउन्सिलिंग तुम्ही ऐकलं तर मला वाटतं कुठे ना कुठं तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये ताकद ऊर्जेसाठी तुम्हाला औषधाची गरज नाही पडली पाहिजे. याच या व्हिडिओद्वारा मी तुम्हाला एक संदेश देतो. धन्यवाद मित्रांनो.